नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prashant Nikam. आज मी तुम्हाला खेकडा पालन या व्यवसायाबद्दल मार्गदर्शन व त्याचं बजेट काय असतं याची माहिती देणार आहे. खेकडा पालन हा व्यवसाय 365 दिवस चालणार आहे व त्यातून चांगले पैसे मिळतात. यामध्ये असे भरपूर प्लांट आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा तुम्हाला पाहायला मिळेल. तर पाहूया आपण खेकडा पालनासाठी किती जागा लागते. साधारणतः तुमच्याकडे जर 33 बाय 33 म्हणजे जुना एक गुंठा एवढी जागा असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही एक साधारणतः एक 10 फूट खड्डा घ्यायचा. खड्डा कसा असावा मी तुम्हाला दाखवतो. हा साधारणतः खड्डा हा 10 ते 11 फुटाचा असावा या पद्धतीने. लक्षात येत आहे का तुमच्या? या पद्धतीने असा खड्डा असावा. हा खड्डा मित्रांनो 11 फुटाचा आहे. जर तुम्ही हा खड्डा 33 बाय 33 JCBने जर खोदला तर यासाठी साधारणतः एक 10 ते 12 हजार रुपये खर्च येतो किमान. त्याचबरोबर या 10 फूट ते 11 फूट खड्ड्यामध्ये या ठिकाणी तुम्ही काय करायचं, एक 5 फूट मुरुम, दगड, विटा, वाळू हे सगळं भरायचंय. कारण त्यांना आपल्याला नदीमध्ये जे नॅचरल प्रोसिजर असते ती तयार करण्यासाठी त्या ठिकाणी तुम्हाला तो 5 फूट खड्डा या ठिकाणी मुरुम वगैरे याने भरायचा. त्यांना घरं वगैरे करतात त्याच्यामध्ये ते. आणि राहिलेल्या 5 फुटामध्ये तुम्ही या ठिकाणी वीट बांधकाम जर केलं कॉन्क्रीटमध्ये तर साधारणतः तुम्हाला 1.5 लाखाच्या आसपास खर्च येतो. व त्या बांधकामामध्ये मी जो तुम्हाला खड्डा दाखवला त्याच्यामध्ये वरती 2 फुटाची स्टाईल आहे किंवा खाली जिथून खेकडे चालतात. तर स्टाईल कशासाठी लावायची की ज्याच्यावरून ते खेकडे बाहेर गेले नाही पाहिजेत. जर स्टाईल असेल तर ते घसरतात आणि खाली पडतात. चोहोबाजूनी, पूर्ण चोहोबाजूनी या ठिकाणी कुठेही गॅप न ठेवता या 2 फुटाच्या या ठिकाणी तुम्ही स्टाईल त्या ठिकाणी लावायच्या. हे झालं खड्ड्याचं आणि याचं. तर या ठिकाणी याच्यामध्ये तुम्ही ढिगारे पण तयार करायचे, कसे सांगतो मी तुम्हाला. साधारणतः हे अशा पद्धतीने पूर्ण खड्ड्यामध्ये ढिगारे, दगड, त्यावरती विटा असा असावा. तर ते कशासाठी ते तुम्हाला सांगतो. ते ढिगारे यासाठी की या ठिकाणी खेकड्यांना ऑक्सिजनची गरज दिवसभर नसते, ते पाण्यामध्येही राहतात, परंतु त्यांना रात्रीच्या वेळी ऑक्सिजनची गरज असते. त्यावेळी त्या ढिगाऱ्यावरती येऊन ते 5 ते 10 मिनिटं बसतात आणि पुन्हा पाण्यामध्ये निघून जातात. त्यासाठी ते दगड, ढिगारे हे असे त्याच्यामध्ये खड्ड्यामध्ये 33 बायच्या 33 खड्ड्यामध्ये एक 10-15 ठिकाणी करायचं आहे आपल्याला. म्हणजे त्याच्यावरती ते येऊन बसून ऑक्सिजन घेतील, नाही तर नुसते पाण्यामध्ये राहिले तर खेकडे मरतात. त्यासाठी आपल्याला ते ढिगारे तयार करायचे आहेत. आणि दुसरी गोष्ट, यामध्ये फक्त 1 फूटभर पाणी ठेवायचे आणि ते पाणी गोड असलं पाहिजे, कारण खाऱ्या पाण्यामध्ये आपल्या इकडे खेकडे टिकत नाहीत.
ते पाणी साधारणतः तुम्ही आठवड्यामधून म्हणजे 10 दिवसातून एकदा जरी बदललं तरी चालतं. पाण्याचा वास आला वगैरे तर एक अशी मोटर हवी असते त्याला, की आतलं पाणी बाहेर फेकायचं आणि पुन्हा बोरचं नवीन पाणी त्याच्यामध्ये तुम्ही सोडायचे. तर ती एक प्रोसिजर महत्त्वाची राहते. आणि दुसरी गोष्ट, खेकड्यांची तुम्हाला सुरुवात करताना या ठिकाणी तुम्ही खेकडे स्वतः जरी ओढ्यातून पकडून आणले आणि त्याच्यामध्ये सोडले तरीही चालतात. 100, 150, 200 किलो खेकडे जरी सोडले तरी चालतात. किंवा दापोलीला कृषी विद्यापीठामध्ये या ठिकाणी ते खेकडे विकतही मिळतात. तर दापोलीला साधारणतः 200-250 ग्रॅमच्या साईजचे खेकडे मिळतात, तिथे पिल्ले मिळत नाहीत. त्यामध्ये तुम्ही जर 60-70% मादी आणि 40% जर नर आणले तर त्याच मादीपासून साधारणतः एक मादी वर्षभराच्या आसपासमध्ये 10-1 हजार पिल्लांना जन्म देते. खेकडे तुम्हाला एकदाच टाकायचे, परत परत खेकडे टाकायची गरज नाही. हे खेकडे तुम्हाला एकदा टाकायचे. मोठे खेकडे तुम्ही पिंजरा लावून साधारणतः एक जर रात्री पिंजरा लावला मोठा तर त्याच्यामध्ये 10 ते 15 किलो खेकडे येतात. तर आज त्याचा पुण्यामध्ये मार्केटला 400 रुपये भाव आहे, मुंबईला 600 आहे. ज्या पद्धतीने खेकड्याची साईज असेल त्या पद्धतीने. आपल्या इकडे जास्त चालणारा काळ्या पाटीचा खेकडा आहे, तो आपल्याकडे जास्त चालतो. म्हणजे साधारणतः तुम्ही एक गुंठ्यामध्ये जास्तीत जास्त 200 किलो खेकड्याने सुरुवात करू शकता, तर तेही तुम्हाला चालणार आहे. त्यानंतर आता याचं जे खाद्य आहे, खेकड्यांचं खाद्य, खेकड्यांना खाद्य काय आवडतं? या ठिकाणी ओले बोंबील, सुकट, भात, त्यानंतर भाकरी. सगळ्यात महत्त्वाचं, यांना जर तुम्ही माशाचा जर स्टॉल असेल आसपास पुढे तर त्याची जे वेस्टेज असते, घाण असते, ती जरी टाकली, आठवड्यातून दोनदाच टाकायची. त्यांना रोज खाद्य लागत नाही. तुम्ही आठवड्यातून दोनदा जरी टाकलं ते फ्री ऑफ कॉस्ट आहे. त्याच्यावरती खेकड्याची चांगली वाढ होते. तुम्ही ते सुद्धा प्रयोग करू शकता. म्हणजे तो तो बेस्ट आहे. बऱ्याच ठिकाणी त्या वेस्टेजचाच वापर केला जातो, तर ते खाद्य तुम्ही त्या ठिकाणी टाकू शकता. आता दुसरा मुद्दा याच्यामध्ये, हे पहा, साधारणतः असं एवढंसं पाणी खड्ड्यामध्ये पाहिजे, 1 फुटापर्यंत. जास्त पाणी भरायचं नाहीये, तेवढंच पाणी भरायचं. वरती 5 स्टाईल पण लावलेल्या आहेत त्या, तुम्ही खाली किंवा वरती कुठल्याही बाजूला या ठिकाणी स्टाईल लावू शकता. आता यामध्ये बऱ्याच लोकांना वाटतं की खेकड्यांना काही पक्षापासून किंवा काही जसे कावळे वगैरे, त्यांना कशाचाही त्रास होत नाही. साप नाही, कावळे नाही, काही नाही. त्यांना कशाच्या राखण्याची गरज नाही. तिथे तुम्हाला कुठलाही लेबर ठेवण्याची गरज नाहीये. खेकडे हे दिवसा आपल्या खूप खोल बोळामध्ये जातात आणि रात्री ते बाहेर येतात. आणि त्याच्यामध्ये खेकड्याचं मरण्याचं हे शून्य प्रमाण आहे. खेकड्यांना कसलाही त्रास होत नाही. आणि त्यात सगळ्यात महत्त्वाचं या ठिकाणी बाजारपेठ का उपलब्ध आहे की आज संधिवातासारख्या आजाराला खेकडे खूप उपचारदायक आहेत. जर साधारणतः एखाद्या संधिवात असेल, त्याने जर 5-6 महिने खेकडे खाल्ले तर त्याचा पूर्ण संधिवाताचा आजार बरा होतो. त्या ठिकाणी डायबिटीस असेल, बऱ्याच आजारांवरती या ठिकाणी खेकडा हा उपयुक्तता मानला जातो. म्हणून याला खेकड्याला 365 दिवस या ठिकाणी मित्रांनो मोठ्या प्रमाणात मार्केट आहे. खेड्यापासून पुणे म्हणा, मुंबई म्हणा, मोठमोठ्या शहरांमध्ये या ठिकाणी आज खेकड्यांना खूप मार्केट आहे. आता हेच सगळं मी तुम्हाला दाखवलेलं आहे, परंतु त्यासाठी तुम्ही काय करायचं की प्रॅक्टिकली या ठिकाणी रत्नागिरीलाही आणि दापोलीलाही या ठिकाणी खेकड्याचं प्रशिक्षण दिलं जातं. आणि यासाठी खूप शिकण्याची गरज नाही किंवा काय ग्रॅज्युएटच पाहिजे, 10वी पाहिजे, 12वी पाहिजे असं काही नाही. तुम्ही साधारणतः कुठल्याही एखाद्या यूट्यूबवरती तुम्ही सांगू शकता किंवा मलाही कमेंट करा, तुम्हाला मी सांगू शकेल की इथे इथं प्लांट आहे, तुम्ही जाऊन पाहून येऊ शकता. एक दिवसामधली माहिती आहे, बाकी काही नाही. टोटल सगळं मिळून तुम्हाला भांडवल या ठिकाणी 2 लाखाच्या आसपास लागणार आहे. तर त्या ठिकाणी तुम्हाला जर तुम्ही रोज एक 50 किलो जर खेकडा विकला, 50 किलो साधारणतः एक 400 रुपये रेटने, तर या ठिकाणी तुम्हाला 20,000 रुपये रोज मिळेल. सॉरी, हो, 400 रुपये, 20,000 रुपये रोज मिळेल. त्यासाठी तुम्हाला त्या 10 बाय 10च्या खड्ड्यात कमीत कमी 700 ते 800 टन खेकडा बसतो. 700 ते 800 टन खेकडा बसतो. परंतु तुम्ही छोट्या याने सुरुवात करा. साधारणतः 200 किलोने जरी तुम्ही सुरुवात केली तरी तुम्हाला या ठिकाणी रोजचे 2, 3, 4 हजार रुपये मिळतील. साधारणतः एक खेकड्याची वाढ व्हायला एक वर्ष चांगल्या पद्धतीने लागतं. 5 ते 6 महिन्यात खेकड्यांची वाढ होत नाही. एक साधारणतः एक वर्ष त्यांना हे करावं लागतं. त्यांना काही औषधाची वगैरे कसले कसले केमिकलयुक्त पाणी टाकायचं नाही, खारं पाणी टाकायचं नाही, फक्त 10 दिवसाला एकदा पाणी चेंज करायचे. बाकी जर काही तुम्हाला माहिती हवी असेल तर मला कमेंटमध्ये करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर आज बरेच लोकांकडे जमीन आहे परंतु त्यांना नोकऱ्या नाही आहेत, असे लोक जे आहेत बेरोजगार, त्यांनाही याचा व्हिडिओचा फायदा होईल. म्हणून माझी विनंती आहे की हा व्हिडिओ कृपया शेअर करा आणि आवडला असेल तर सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.